आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. बळवंत कॉलेजमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव. मतदार जागृती मोहिमेअंतर्गत ई मतदार शपथ विद्यार्थ्यांना देण्यात आली. लग्न, साखरपुडा, डोहाळे जेवण, बारसे, मुंज, वाढदिवस, कॉन्फरन्स मीटिंग करायची असेल तर राणीमहाल मंगल कार्यालयातच करा. राणीमहाल मंगल कार्यालय, विटा, सांगली रोड, MIDC समोर, कार्वे. प्रशस्त हॉल, प्रशस्त जेवण हॉल, प्रशस्त पार्किंगची सोय. बुकिंगसाठी कॉन्टॅक्ट 9840335993, 9403733916. मॅनेजर कॉन्टॅक्ट नंबर 8007842425. आपल्या खिशाला परवडणाऱ्या बजेटमध्ये आत्ताच बुकिंग करा. राणी महल. विद्यार्थ्यांनी महाविद्यालयीन जीवनात कठोर परिश्रम केल्यास भविष्यकाळ उज्ज्वल होतो, असे मत बळवंत कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर विठ्ठल शिवणकर यांनी इयत्ता 11वीच्या विद्यार्थी गुणगौरव समारंभात व्यक्त केले. कार्यक्रमासाठी उपप्राचार्य विष्णू मस्के, कार्यक्रम अधिकारी डॉक्टर प्रवीण बाबर, पर्यवेक्षक सर्जेराव सावंत, MS Jadhav, परीक्षा विभाग प्रमुख संताजी सावंत व रामचंद्र मुजमुले, तेजस्विनी पवार, सविता बनसोडे, ओंकार शिंदे उपस्थित होते. डॉक्टर विठ्ठल शिवणकर म्हणाले, विद्यार्थ्यांनी अनेक बाबींचे आकलन करावे, तसेच आपल्या क्षमता सिद्ध करून स्वतःचे आयुष्य उज्ज्वल करायचे असेल तर 11वीतील 12वीच्या उज्ज्वल भविष्याचा पाया इयत्ता 11वीमध्येच तयार करणे गरजेचे असते. म्हणूनच विद्यार्थ्यांनी प्रत्येक क्षणाचा वापर अभ्यासासाठीच केला पाहिजे. कला, वाणिज्य, विज्ञान व व्होकेशनल विभागातील गुणवंत विद्यार्थ्यांना गुणपत्रक व गुलाबपुष्प देऊन डॉक्टर विठ्ठल शिवणकर साहेबांच्या हस्ते गुणगौरवित करण्यात आले. सदर कार्यक्रमात मतदार जागृतीसाठी डॉक्टर प्रवीण बाबर यांनी प्रतिज्ञा दिली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मनीषा शिंदे, सूत्रसंचालन रामचंद्र मुजमुले व अमोल ठुबे, आभार संताजी सावंत यांनी मानले. कार्यक्रमासाठी महेश बाबर, मृदुला रामटेके, मीनाक्षी पाटील, स्नेहल कदम, दीपक पवार हे उपस्थित होते. अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.